अमरावतीच्या चांदूरबाजार तालुक्यात ढगफुटीसारख्या मुसळधार पावसाने नागरिकांच्या घरात पाणी शिरलंय. शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान, ग्रामस्थांच्या आर्थिक मदतीची मागणी. महाराष्ट्रातील अमरावती जिल्ह्यातील चांदूरबाजार तालुक्यातील थुगाव पिपरी गावात मुसळधार पावसामुळे अनेक गावात घरात पाणी शिरल्यानं मोठं नुकसान झालेलं आहे आणि यासोबतच शेतात उभ्या असलेल्या पिकांना सुद्धा मोठा फटका बसला आहे. सोयाबीन, तूर, कापूस ही पिकं पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालं आहे. प्रशासनाने तातडीनं पंचनामा करून आर्थिक मदत देण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
Incoming call from Amol dot A identified by Truecaller.
हे होऊन जाय त्या काकानं पुरा इथून पुरा आत्रातून पाणी काढलं पुरं. पुरा ढगफुटी सारखं निघालं. पुरा घरात पाणी गेला अंदर.
अरे महापूरच आहे आज तर. फुल ढगफुटीच आहे.